आता एकोणतीस एकोणतीस तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे. मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हॅन्डल करतील.
मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हॅन्डल करतील. त्याच्यावर कधीच बोलत नाही.
तुम्ही
असं आहे, शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे, तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
आता एकोणतीस एकोणतीस तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे. मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हॅन्डल करतील.
जय शिवराय. Marathi Express च्या सर्व बांधवांना जय शिवराय. हा व्हिडिओ अत्यंत काळजीने बघा. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईला सत्तावीस ऑगस्टला निघणार आहे. सहा कोटी मराठ्यांसह निघणार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं एक भाषण मी बघितलं, एक मुलाखत बघितली आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की जरांगे पाटील हे जर मुंबईला आले तर पोलीस बघून घेतील. त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता की जरांगे पाटील मुंबईला येत आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, तर फडणवीस साहेबांचं असं म्हणणं होतं की ते पोलीस बघून घेतील. साहेब, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून अत्यंत शांततेचं आवाहन करत आम्ही आंदोलन करत आहोत. कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी आम्ही आजपर्यंत घेत आलेलो आहोत आणि इथून पुढेही घेणार. मागच्या वर्षी आम्ही जेव्हा मुंबईला आलो होतो त्यावेळेलाही जवळजवळ दोन ते तीन कोटी मराठे हे मुंबईला आले होते, शांततेत आलेही आणि रिटर्न जेव्हा आपल्या सरकारकडून जे आश्वासन मिळालं त्या आश्वासनावर शांततेत वापस आले. साहेब, कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घेतल्या जाते, कारण आम्ही संविधानाला मानणारे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली आणि या घटनेमध्ये एक अधिकार दिला होता की या देशामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा, आंदोलन करण्याचा, आपल्या आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. त्याच पद्धतीचे आंदोलनं बी जे पी सरकारने असेल किंवा सर्व राजकीय जे पक्ष असतील या सगळ्यांनी आंदोलन करतच हे मोठमोठे पक्ष झालेले आहेत. साहेब, जसं अण्णा हजारे साहेबांचं आंदोलन झालं आणि लोकपाल बिल पास झालं, त्या पद्धतीचा आमचा मराठा आरक्षणाचा लढा हा आजपासून नाही. मनोज जरांगे पाटील यांनी वेगळा चालू केला असं काही नाही. समाजामध्ये आपण पोलीस जसं सांगितलं की पोलीस त्यांचं काम करतील, तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही ही जर खबरदारी घ्यायची असेल पोलिसांनी तर त्यांनी हे जे उचकवणारे काही एक दोन चार जण हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, यांच्यावरही वास ठेवा. आम्ही आमच्या गरजवंत प्रत्येक मराठ्याला एक आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातूनही करतो की सत्तावीस ऑगस्टला आपल्याला शांततेच्या मार्गाने मुंबईला जायचं आहे. कुणीही उद्रेक होईल, कुठ कुणाच्या भावना दुखतील, कुठल्या जातीच्या, पक्षाच्या किंवा नेत्याच्या विरोधात कुणीही टार्गेट करू नाही. आम्हाला अजूनही विश्वास आहे. आम्ही आम्ही वेळोवेळी सांगतो, दोन हजार चौदाला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यानंतर आम्हाला पूर्ण विश्वास झालेला आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठा समाजाला आरक्षण देतील, हा पूर्ण विश्वास आहे फडणवीस साहेब. आणि आम्हाला हाही विश्वास आहे की सत्तावीस ऑगस्टला आम्ही मुंबईला निघाल्यानंतर एकोणतीस ऑगस्टला आम्ही तुमच्या दारी आल्यानंतर तुम्ही आरक्षणाची घोषणा करताल आणि मराठे, प्रत्येक मराठा हा घराघरात देवेंद्र फडणवीस यांचा फोटो लावील. आम्हाला पूर्ण विश्वास आहे, कारण आजपर्यंत आमचे जेवढे मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले त्यांनी मराठा आरक्षण देऊ शकले नाही, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देतील. साहेब, आपलं वाक्य आपलं जे वाक्य होतं की पोलीस बघून घेतील, त्यामुळं समाजामध्ये चुकीचा मॅसेज जात आहे. कृपया यावर खुलासा होणं जरुरी आहे, कारण आमची आम्ही आपल्या विरोधात आंदोलन नाही, जे सरकारमध्ये सत्तेत असतात त्यांनाच मागणी केल्या जाते. त्या पद्धतीचं आपण मुख्यमंत्री आहात, त्यामुळं आपल्याला कळकळीची विनंती आहे, सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ह्या मान्य करा. तुमच्या मंत्रिमंडळाचं विशेष एखादी बैठक घेऊन तुम्ही याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढा. मुंबईला येणार येण्याची आम्हाला हौस नाही, कारण जगभरातून मुंबईला गणपती बघण्यासाठी लोक येत असतात, त्या ठिकाणी गर्दी होऊ शकते. आणि जर आमच्या सत्तावीस ऑगस्टला जो मुंबईला मोर्चा येतोय, आमची वारी येते, त्याला आपण म्हणता कायदा सुव्यवस्था, जेव्हा कोट्यावधीनं लोक गणपती बघायला येतात त्याही वेळी आपण खबरदारी घेतात, त्याच पद्धतीची खबरदारी ही घ्यावी. मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे, हे काही लोक जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल, भांडणं होतील असं कृत्य करू शकतात. चुकीच्या पोस्ट आल्या, चुकीच्या कॉमेंट आल्या, जागेवर डिलीट करायच्या. चांगल्या असो, कुठल्याही असू द्या, कुठल्याही news चॅनलचा असो, प्रत्येक मराठ्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायचे. तसाच हाही व्हिडिओ, कारण आपण देवेंद्र फडणवीस साहेब किंवा सरकारच्या विरोधात नाही, तर सरकार आपलं गाऱ्हाणं मांडू ऐकून घेईल आणि याच्यावर तोडगा काढील हा एक विश्वास आहे, त्यामुळं हा व्हिडिओ केलेला आहे. तर कृपया फडणवीस साहेब आरक्षण देतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही विजयाचा गुलाल सहा कोटी मराठे मुंबईहून घेऊन येऊ. आणि जर आरक्षण देऊ शकले नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तेवढा दिवस पुरल एवढा दाना पाणी आम्ही सोबत घेऊन येत आहोत. आम्हाला कसली तमा नाही, आम्हाला कोणी राहण्याची व्यवस्था केली नाही तरी चालेल, आम्हाला जेवणाची केली नाही तरी चालेल, आम्ही सगळं घेऊन येणार आहे. फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आरक्षणाचा विजयाचा गुलाल आम्ही घेऊन आल्याशिवाय, शहीद जरी झालो, आमच्यावर गोळ्या जरी झाडल्या गेल्या तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय एक इंचही मुंबई सोडणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यांनी अत्यंत शांततेत मुंबईला यायचं आहे, कुणीही चुकीचे वक्तव्य करायचे नाही. आणि जर असं कुणी मराठा समाजातलं कुणी जर कृत्य केलं तर त्याचं समर्थन अखंड मराठा समाज तर्फे मनोज जरांगे पाटील हे करणार नाही, ही हेही या व्हिडिओतून मी सांगू इच्छितो. जय शिवराय.